ठाणे महापालिकेच्या महिला आणि पुरुष कबड्डी संघांनी नुकत्याच झालेल्या दोन राष्ट्रीय स्पर्धांमध्ये लक्षणीय अशी कामगिरी केली आहे. या दोन्ही संघाचे ठाणे महापालिका आयुक्त अभिजित बांगर यांनी कौतुक केलं. याप्रसंगी अतिरिक्त आयुक्त 2 प्रशांत रोडे, उपायुक्त क्रीडा मिनल पालांडे यावेळेला उपस्थित होते. मँगलोर कबड्डी स्पर्धेत महिला संघ विजयी झाला तर पुरुष संघाला तिसरा क्रमांक मिळाला. तसंच अकोला येथील हनुमान क्रीडा मंडळाच्या स्पर्धेतही महिलांच्या संघानं विजयी वाटचाल कायम ठेवली तर पुरुषांच्या संघाला दुसरं स्थान मिळालं.
हां, मॅडम, काय स्पर्धा होती आणि कुठे होती आणि कशा प्रकारे आपण याच्यात जल्लोष साजरा करता?
ठाणे महानगरपालिकेचा पुरुषांचा आणि महिलांचा संघ अकोला जिल्हा केळोळी येथे अखिल भारतीय राष्ट्रीय स्पर्धेमध्ये सहभागी झालेला. तिथे टोटल 30 संघ होते. मुलांचे 15 आणि मुलींचे 15. मुलांमध्ये खूप हरियाणा, भोपाळ असे चांगले मातब्बर संघ होते. मुलींमध्ये देखील दिल्ली, तिथले स्थानिक नागपूरची टीम देखील मातब्बर होती. परंतु आमचे दोन्ही संघ पुरुष व महिला यांनी खूप दर्जेदार खेळ करून त्याच्यावरती मात केलेली आहे. मुलींनी अंतिम विजेतेपद पटकावलं आहे आणि मुलं सेकंड प्लेसला त्यांनी समाधान मानावं लागलं आहे. पण ते समाधान जरी असेल तरी मला वाटतं आम्हीच विजयी झालो आहे, कारण आमचे जे ठाणे महानगरपालिकेचे जे खेळाडू आहेत ते 4 जणांना इंजुरी झाल्यामुळे आमचं मला वाटतं ते आम्हाला पराभव पत्करावा लागला आहे. पण या पराभवाची नक्कीच फेड आम्ही चंद्रपूरला नेक्स्ट मंथमध्ये ज्या मॅचेस होणार आहेत त्याच्यात परत करणार आणि नक्कीच ठाणे महानगरपालिका पुरुष व महिला संघ उत्तरोत्तर चांगली कामगिरी करेल अशी मी आशा बाळगते.
गेम कुठले होते काय? गेम्स कुठले होते?